नमस्कार मंडळी, सर्ग सर्ग म्हणतात हेच का काय? हा मंडळी, अहो हेच ते सर्ग. सुधागडच्या पायथ्याशी एक लोळगेवाडी म्हणून गाव आहे, तिथं मी तुम्हाला घेऊन जाणार. तिथली कला संस्कृती, हा हा कोकणातला शक्तीतुरा माहिती आहे का? शक्तीतुरा तो दाखवणार तुम्हाला मी. आणि या निसर्गाबरोबर तिथले माणसं, ते नाही का गाण्यामध्ये म्हणलेलं आहे, कोकणातली माणसं साधी भोळी, सेम साधी भोळी माणसळलेली माणसांशी मी आज तुमची गाठ घालून देणार. आणि हे बघा निसर्ग सौंदर्य, अरे इथं सगळे माणसं नुसते प्रेमाने ओथंबलेले. आणि नुसते काय, हे समोर दिसताय ते काका, अरे हे शाहीर आहे शाहीर मकेंद्र काका, हे लोळगेवाडीचे प्रतिष्ठित व्यक्ती. आणि तुम्हाला पुढे व्हिडिओ मध्ये दिसणारच आहे का नक्की मके काकाची काय कला आहे बुवा, म्हणजे काका काय कला दाखवणार आहे शक्ती तुऱ्यामध्ये, तुम्ही बघणार तर डायरेक्ट आश्चर्यचकितच होणार. आणि मित्रांनो ते तुम्ही बघाच आता पुढे कसं काय होतंय. तत्पूर्वी आम्ही या रस्त्यानी, अरा ला रा लय अवघड रस्ता यो, रस्ता सापडा ना आम्हाला दोन तास, याच्यातून कसा बसा लोळगेवाडीला आम्ही पोहोचलो. आणि सर तो माणूस दिसतोय ना समोर, माणूस नाही रे आमचा मित्र आहे तो, काय चिखलाच्या पुढे आम्हाला घ्यायला थांबलेला. किती सुंदर गाव आहे बघितलं, स्वर्गाच्या कुशीतली करून कहाणी. आणि थेट मारुतीच्या मंदिरात डायरेक्ट मारुती रायाचं मंदिर घेतलं, म्हणजे दर्शन घेतलं हो. आणि सगळ्या गावाची श्रद्धा बघा इथं. आणि डायरेक्ट भावाच्या गणपतीचं दर्शन. आणि डायरेक्ट गणपतीचं दर्शन झाल्यावर गेलो ना मका आजीच्या घरी. आणि मका आजी म्हणजे आ तिथं नुसतं प्रसिद्ध ठिकाण बरं का. आता मका आजीची गप्पा मारायचे म्हणलं मोठे बेधडक काम असतं. मका आजी कवा काय बोलल आणि काय नाही बोलल ते सांगताच येत नाही बघा. आता मका आजी वेगवेगळे विषय बोलत राहती, मध्येच म्हणती का डोळा आताच नीट केलाय ना, आता लय स्पष्ट दिसतंय आणि पहिलं दिसतच नव्हतं. असे साधे बोळे विषय त्या मका आजीचे असता. असू द्या मित्रांनो, मका आजी जरी अशी परखड बोलत असली आणि ऐकणाऱ्याला वाईट वाटत, पण मका आजी आतून मक्याच्या कणसासारखी टणक नाही, एकदम नारळाच्या पाण्यासारखी कोमल कोमल. आणि तुम्ही आता बघाच मका आजी आमच्यासाठी काय करते पुढं. अरा रा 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 रा, मका आजी नुसती प्रेमळ, काय काय खायला घालती तुम्ही बघत राहा. मका आजीनं स्वतः खायला घातलं आम्हाला कोकणातले चविष्ट साधे आणि पौष्टिक पदार्थ. अरे त्याला लय नशीब लागतं मित्रांनो मका आजीच्या हातचं खायला. मका आजी तेवढीच चांगली तेवढीच कडक. मग मका आजीनं सरळ काय केलं माहितीये का मित्रांनो, एक कहाणी सांगितली जेवणाच्या अगोदर.
तसं मला ती सांगायला नकोच वाटते. त्यांच्या काळामध्ये जर माणूस आजारी पडलं ना मित्रांनो, वीस वीस किलोमीटर पर्यंत झोळीत घेऊन जायला लागायचं. आणि ही आली मका आजीची नात आणि मका आजीनं असा जोरदार स्वयंपाक पाक आ, एकदम जोरदार स्वयंपाक बनवला मका आजीनं.
आणि अशा तुरु तुरु चुरू चुरू तुरु तुरु चुरू चुरू
अशा चपात्या गरम करून भाजून पटा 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 अशा लगेच आम्हाला जेवायला आणल्या बरं का मित्रांनो. हा तुम्ही बघा आता ताटामध्ये कसं बनवलं जेवण, सगळं तर नाही शक्य पण थोडं ताटामध्ये बघा. हा हे पौष्टिक जेवण हा कोकणातलं मित्रांनो. आणि मग मस्त जेवण झालं आणि काय आपला दोस्त आणि आपण मस्त कट्ट्यावर येऊन बसलो बाहेर, गप्पा बिप्पा मारल्या. आणि लगेच काय झालं मित्रांनो, मस्तपैकी शक्ती तुऱ्याचे शाहीर यांच्याशी मित्र आणि आम्ही थोडंसं संभाषण केलं.
नमस्कार. तर आपल्या गावामध्ये शक्तितुरा नावाचा जो काही म्हणजे भजनी भजनी मंडळाचा प्रकार आहे, तो काय असतो नेमकं?
म्हणजे रात्री काय होणार आहे बाबा आपल्याकडे नक्की आणि कोणत्या प्रकारचा शक्तीतुरा आहे, शक्तीतुरा असतो तरी काय, अरे आम्ही कधी बघितलाच नाही टीव्ही वरती नाही तर आता लाईव्ह बघायचा म्हणजे काहीतरी आनंदाचीच गोष्ट आहे का नाही आमच्यापाशी. बघा बघा निसर्गात आता शक्तीतुरा, अरा रा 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 ये बघा आता कशा नाचणार आहे शक्ती तुऱ्यामध्ये या महिला. हा तुम्ही नुसतं बघतच राहायचं बरं का मित्रांनो. हा शक्तीतुरा कोकणातलं लोककला हे एकदम प्रसिद्ध बघा. हा तुम्हाला माहिती आहे का ही? बघा आता ती एक लेडीजच आहे, गणपतीचं रूप धारण केलंय आणि आता ही लोककला एकदम प्रसिद्ध आहे आणि ती तुम्ही बघताय आणि फार कमी लोकांना बघायला मिळतं बरं का असं लाईव्ह. हा हा असं कोणी पण नाही बघत ते. आता तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून मी दाखवणारच आहे, पण आता त्याच्या अगोदर कसं आहे मित्रांनो, तुम्हाला इकडं येऊन एकदा व्हिजिट देणं गरजेचं आहे, कारण की तुम्ही लाईव्ह पण बघायला पाहिजे. म्हणून तर मी ही व्हिडिओ तुमच्यासाठी पूर्वकल्पना म्हणून टाकलेली. अशा प्रकारे गाजा वाजा अख्खं एक दोन गाव जमलेलं आणि सगळं तिकडं आनंद आनंद आनंद. मला तर काही कंट्रोलच होईना राव तिथं आनंद. आणि मग काय करणार आहे, अहो नुसता मला पण वाटलं होतं नाचावं, पण आपल्याला ते शक्ती तुऱ्याची प्रॅक्टिसच नाही ना मित्रांनो. मग काय करणार आहे, वेगवेगळ्या कला लोकांनी साजऱ्या केल्या. कधी महिला यायच्या, कधी पोरे बापे जुने म्हातारे कोतारे सगळे एकदम आनंदात झुंगू चुको झुंगू चुको असा आवाज तुम्हाला येतो की नाही. हा त्याच्यासाठी लय मेहनत असते शायरांची. ते आपले प्रसिद्ध शाहीर आहे ना पाटील काका, त्यांनी बघा माझ्याशी लय गप्पा मारल्या आणि या गर्दीचा असा आनंद घेतला मित्रांनो. मी बोललो इथं येऊन आपण सर्गातच आलोय, म्हणून मी म्हणलो होतो की नाही पहिल्यांदा सर्ग सर्ग असतं ते हेच असतं का? अरे हेच असतं ते सर्ग. आता याच्यापेक्षा काय सर्गामध्ये वेगळं असणार आहे मित्रांनो. परंतु या सर्गातली ही गरीब लोकांची करुण कहाणी शासनाने या भागामध्ये खरंच विचार करावा सुविधांचा. आजी म्हणल्याप्रमाणे इकडं थोडी सुविधा पोचत नाही, पण माणसं बघा किती प्रेमळ आहे, किती आत्मीयता आहे त्यांची आपल्याबद्दल. मला तर विचारूच नका मित्रांनो, त्यांनी काय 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 किती प्रेम केलं तुम्हाला सांगतो ना मित्रांनो. या माणसांमध्ये यायचं आणि माणुसकी घेऊन जायची कोणत्याच विद्यापीठात, शाळेत, पुस्तकात मिळत नाही हो. हा, अशी माणुसकी कुठंच नाही, लोळगेवाडीच्या ठिकाणीच भेटते मित्रांनो. बघा, हे कुठं शिकलेच नाही आणि आजकालची तरुण पिढी माणुसकीच विसरून गेली. हे जे दिसतंय ना मित्रांनो माझ्या बाजूला, ते प्रसिद्ध शाहीर आहे. हा, त्यांना भेटून मोठा आनंदच झाला बरं का मित्रांनो मला. आणि यांना मी निवेदन केलंय, तुम्ही आमच्या गावाला या एकदा, आपला शक्तीतुरा लावाच की, आणि आमचं गाव दना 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 तुमच्या शक्तीतुऱ्यावरती नाचवा की. आणि ते हो म्हणले आणि नक्कीच मी आमच्या गावाला घेऊन येईल. जय हिंद.